प्लेन क्रॅश होण्यासाठी अखेरचे फक्त चाळीस सेकंद शिल्लक होते. त्या चाळीस सेकंदामध्ये विमानाचे पायलट सुमित सबरवाल यांच्या पुढे फक्त दोनच पर्याय होते. विमानात बसलेल्या हजारो लोकांना वाचवण्यासाठी विमान तिथे लँडिंग करायची ज्या ठिकाणी जास्त लोकसंख्या आहे आणि दुसरा पर्याय होता विमानाला अशा ठिकाणी घेऊन जायचं त्या ठिकाणी लोकसंख्या कमी असेल आणि हजारो लोकांचे प्राण वाचवायचे. सुमित सबरवाल यांनी दुसरा पर्याय निवडला. त्यांनी मृत्यूशी दोन हात करून हजारो लोकांचा जीव वाचवलाय. जर सुमित सबरवाल त्या शेवटच्या चाळीस सेकंदामध्ये बिथरले असते तर अहमदाबादमध्ये आज चित्र वेगळंच असतं. त्यानंतर मग मृत्यू झालेल्या लोकांचा आकडा दोनशे तीनशे नाही तर हजारोंच्या वरती गेला असता. पण अशा वेळी सुमित सबरवाल यांनी त्यांचं डोकं शांत ठेवलं. काळजाला धडकी भरवणाऱ्या सेकंदाचा हिशोब चालू असताना देखील त्यांनी स्वतःच्या मृत्यूचा नवा पत्ता शोधला. त्यांना प्रवाशांचं विमान साबरमती नदीमध्ये क्रॅश करायचं होतं, पण त्यांचा शेवटपर्यंतचा प्रयत्न अपयशी ठरला. सबरवाल प्रवाशांनी भरलेलं विमान साबरमती नदीमध्ये का क्रॅश करणार होते? सबरवाल यांनी अखेरच्या क्षणाला मृत्यूला का निवडलं? जर त्यांनी ठरवल्याप्रमाणे हे विमान साबरमती नदीमध्ये लँड झालं असतं तर काय झालं असतं? सुमित सबरवाल यांनी शेवटच्या क्षणाला नेमकं काय केलं, चला या व्हिडिओमधून जाणून घेऊ. पण या अपघातानंतर काही लोकांच्या मनामध्ये शंका आल्या, विमानाचा अपघात होता की याच्या पाठीमागे कोणाचं षडयंत्र होतं? याबद्दल देखील आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेऊ. तब्बल दोनशे बेचाळीस प्रवाशांसहित क्रॅश झालेल्या ड्रीमलायनर विमानाच्या अपघाताच्या कारणांचा आता शोध सुरू झाला आहे. विमानाचे दोन्ही इंजन खरंच बंद पडले होते का? विमानाला एखादा पक्षी धडकला होता का? विमानाचं इंधन कमी झालं होतं का? की विमानामध्ये काही तांत्रिक बिघाड झाला होता? मध्ये विमानाचे कॅप्टन सुमित सबरवाल यांनी मृत्यूला का निवडलं याबाबत तज्ज्ञांनी धक्कादायक माहिती सांगितली आहे. आणि या अगोदर सुमित सबरवाल नेमकं आहे तरी कोण याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. एअर इंडियाचं dream liner seven eight seven विमानाचे मुख्य पायलट सुमित सबरवाल. सबरवाल यांना तब्बल आठ हजार दोनशे तास हवाई उड्डाणाचा अनुभव होता. सबरवाल एक वरिष्ठ वैमानिक अर्थात एल टी सी होते. एल टी सी म्हणजे लाईंग ट्रेनिंग कॅप्टन. असे कॅप्टन अनुभवी असतात जे इतर कॅप्टनला ट्रेनिंग देत असतात. सबरवाल हे मुंबईमधील पवईचे रहिवासी होते. सबरवाल यांनी ज्यावेळेस विमान क्रॅश होणार होतं तेव्हा त्यांनी आपला संपूर्ण अनुभव पणाला लावला होता, असं हवाई वाहतूक तज्ज्ञांनी सांगितलं. तज्ज्ञांनी सांगितलं, विमानाने जास्त उंची गाठली नव्हती, त्यामुळे प्लेनमधील पायलट सुमित सबरवाल यांना कुठल्याही कम्युनिकेशनला वेळ मिळाली नसेल. त्यामध्येच विमानामध्ये इंधन पूर्णपणे भरलं होतं, त्यामुळे अपघाताची तीव्रता जास्त होती. आजूबाजूला पाणी किंवा मोकळं मैदान असतं तर एवढा मोठा अपघात घडला नसता. अर्थामध्येच विमानाचे कॅप्टन सुमित सबरवाल यांना मोकळ्या मैदानामध्ये विमानाला घेऊन जाता आलं नाही आणि साबरमती नदीमध्ये विमान क्रॅश करायचं त्यांचं प्लॅनिंग होतं, पण तेवढा त्यांच्याकडे वेळ नव्हता. त्यांच्यासमोर त्यावेळेस एकच पर्याय होता आणि त्यांना त्यांचा मृत्यू देखील डोळ्यासमोर दिसत होता. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतः मृत्यू निवडला. हे विमान त्यांनी जास्त लोकसंख्या असलेल्या ठिकाणी न घेता ज्या ठिकाणी कमी लोकसंख्या आहे अशा ठिकाणी वळवलं. त्यामध्येच त्यांनी एस जी एम कॉलेजचं मोकळं मैदान निवडलं. हेच विमान जर आणखीन काही फूट उंचीवर असतं तर सबरवाल यांना प्रवाशांचे जीव वाचवण्यासाठी अनेक पर्याय मिळाले असते. पण विमानाची उंची कमी होती आणि अशामध्येच त्यांना सुरक्षित जागेवरती लँडिंग करायची होती, जेणेकरून जास्त लोकांचे जीव वाचवता येतील. त्यासाठी त्यांनी साबरमती नदीची निवड केली होती. अशीच एक घटना दोन हजार नऊला घडली होती. एव्हेस एअरबेस तीनशे वीस विमानाला पक्षी धडकला होता. त्यावेळेस विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाला, त्यामुळे पायलटने हे विमान हडसन नदीमध्ये उतरवलं होतं. त्यामुळे कोणत्याही प्रवासाचा विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला नव्हता. त्याच विमानाप्रमाणे अहमदाबादमधील विमान साबरमती नदीमध्ये लँड करायचं होतं, पण सुमित सबरवाल यांना ती संधी मिळालीच नाही. पण जरी हे विमान क्रॅश झालं तरी देखील सबरवाल यांनी शेवटच्या क्षणापर्यंत विमानाला कमीत कमी इजा होतील आणि प्रवासी जिवंत राहतील याचाच त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केला. असा प्रयत्न सुमित सबरवाल सारखे कॅप्टन सहजपणे करू शकत होते. ज्यावेळेस आपल्याकडे फक्त काही सेकंद शिल्लक असतात, समोर मृत्यू असतो आणि आपल्या भरवशावरती अनेक हजारो लोकांचे जीव असतात, अशा वेळेस व्यक्ती कधी पण चुकीचा निर्णय घेतो. सबरवाल यांनी कोणताही चुकीचा निर्णय घेतला नाही. या उलट त्यांना पूर्णपणे समजलं होतं आता आपण काही वाचू शकणार नाही. शक्य होईल तेवढ्या लोकांचे त्यांनी प्राण वाचवण्याचे प्रयत्न केले. कमी लोकसंख्या असलेल्या जागेवर हे विमान त्यांनी लँड केलं. या अपघातानंतर अनेक लोक म्हणतात हा अपघात नाहीये, हे कोणाचं तरी षडयंत्र आहे. त्यामध्येच राजरतन आंबेडकर म्हणतात त्या विमानामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी होते आणि त्यांच्याकडं बी जे पी आणि आर एस एसबद्दल काहीतरी मोठे पुरावे होते. कदाचित ते पुरावे नष्ट करण्यासाठी विमानाचा अपघात केला असावा, कारण की B J P आणि आर एस एस असे लोक आहेत ज्यांना पुरावा नष्ट करण्यासाठी ते कित्येक लोकांचा जीव घेऊ शकतात, असं स्वतः राजरतन आंबेडकर यांनी सांगितलंय. तर त्यांच्या बोलण्यामध्ये किती तथ्य आहे याच्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही, पण अनेक लोकांनी त्यांच्या बोलण्यावरती शंका व्यक्त केली आहे. दुसरी गोष्ट, जॉन बार्नेट हे बोईंग कंपनीमध्ये क्वालिटी मॅनेजर म्हणून जॉब करायचे. जॉन बार्नेट यांनी अगोदरच सांगितलं होतं एअर इंडियाचं सेवन एट सेवन ड्रीम लायनर विमान यामध्ये तांत्रिक बिघाड आहे, त्या विमानासाठी वापरलेल्या वस्तू या कमी दर्जाच्या आहेत. पण बोईंग कंपनीने त्यांच्या आरोपाला फेटाळलं. त्यामुळे जॉन बार्नेट यांनी बोईंग कंपनीविरुद्ध कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. पण त्याचा निकाल लागण्या अगोदरच जॉन बार्नेट यांचा एक संशयास्पद मृत्यू झाला. सांगण्यात येतंय त्यांनी स्वतःला संपवलं होतं, पण त्यांच्या कुटुंबातील लोकांचं म्हणणं आहे बोईंग कंपनीने त्यांची हत्या केली. तर दुसरीकडे रामदेव बाबा म्हणतात तुर्कीच्या कंपनीला एअरपोर्टवरती विमान सर्व्हिसचं काम दिलं होतं, कदाचित त्या कंपनीने काही षडयंत्र तर केलं नाही ना.
कारण की ऑपरेशन सिंदूरनंतर याच तुर्कीने पाकिस्तानला मदत केली होती. जरी षडयंत्र करून कोणी विमानाचा अपघात घडवला असेल, पण हे सत्य कधीही समोर येणार नाही. हा लोकांसाठी फक्त केवळ अपघात म्हणूनच राहील.